न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय भरती, त्या ठिकाणी वाहन चालकची पदं निघालेली आहेत आणि आपल्याला ड्रायव्हर अर्थात वाहन चालक या पदाची संपूर्ण माहिती आज बघायची आहे की कशी असणार आहे ही निवड प्रक्रिया, नेमके कोणते टप्पे याच्यामध्ये असणार आहे, संपूर्ण गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण बघूया. शेवटपर्यंत बघा, आपल्या मित्रांना शेअर करा जे यासाठी पात्र असतील त्यांना. बघा, एक तर यामध्ये पहिला टप्पा असणार आहे तुमची लेखी परीक्षा, याचे आपण डॉक्युमेंट्स वगैरे त्याबद्दल सुद्धा मी पुढे बोलणार आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर करू. 20 गुणांचा लेखी पेपर असणार आहे. काय असेल लेखीमध्ये? लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये खालील विषयावर वस्तुनिष्ठ नानाविध निवडीचे प्रश्न असतील आणि 20 पैकी तुम्हाला कमीत कमी 7 गुण भेटले तरच तुम्ही लेखीमध्ये पास झालात असं समजायचं. आता यामध्ये objective type, multiple choice questions असतील, म्हणजे 4 ऑप्शन असतील सरळ सरळ. वाहनांची देखभाल आणि किरकोळ दुरुस्ती याविषयी ज्ञान, बघा म्हणजे सरळ सरळ तुम्हाला ते तिकडचं ड्रायव्हिंगचं ज्या गोष्टी असतात, नियम वगैरे त्या संदर्भात त्याची देखभाल, त्याचे पार्ट्स वगैरे त्यावर या ठिकाणी माहिती विचारली जाईल. दुसरं, मुंबई, नागपूर आणि औरंगाबाद शहर आणि त्यालगतची महत्त्वाची स्थळे आणि रस्त्यांची माहिती. बघा हे महत्त्वाचं आहे, हे जनरल नॉलेज आहे. आणि या ठिकाणी थोडंसं रस्त्या संदर्भातलं आणि ठिकाणा संदर्भातल्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी विचारल्या जातील. आणि तिसरं असणार आहे जनरल एक सामान्य ज्ञान, बघ त्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, चालू घडामोडी ते प्रश्न सुद्धा असतील. म्हणजे तुम्ही हे 20 गुण प्रश्न आहेत ना, 20 पैकी तुमचं वाहनांसंदर्भात तुम्ही एक 6-7 प्रश्न धरा आणि 10-12 प्रश्न तुमचे हे सामान्य ज्ञान आणि हे याच्यावर असणार आहेत. मग तुम्हाला इकडचा सुद्धा अभ्यास करावा लागेल तरच तुम्हाला या ठिकाणी चांगला स्कोअर भेटणार आहे. आता इथे आणखी 10 गुण जे आहेत ना ते पूर्व अनुभवावर आहे की तुम्ही याच्या आधी कुठे काही काम केलं आहे का, सर्व्हिस केलेली आहे का ड्रायव्हिंगची, त्याचं तुम्हाला काही अनुभवाचे सर्टिफिकेट तुमच्याकडे आहेत का, त्याचे 10 गुण असणार आहेत. त्याच्यानंतर मोटार वाहन परीक्षा जी आहे प्रादेशिक परिवहन कार्यालय अधिकाऱ्यामार्फत या ठिकाणी 10 गुणांची ही परीक्षा घेतली जाणार आहे. बघा 10 गुणांची परीक्षा असणार आहे इथे, म्हणजे तुमचं ते ड्रायव्हिंग टेस्ट आपण ज्याला म्हणतोय ना ती होणार, टेक्निकल असणार आहे. 10 पैकी तिथे 7 गुण तुम्हाला भेटले पाहिजेत, तुम्हाला ते वाहन चालवता आलं पाहिजे व्यवस्थित. ओके, पुढे मुलाखतीला 10 गुण असणार आहे, तोंडी परीक्षा तुमची 10 गुणांची असणार आहे. अशा पद्धतीने 50 गुण तुमचं फायनल सिलेक्शन करणार आहेत. 50 गुण आणि 50 पैकी कमीत कमी 25 पडले तर तुम्ही इन आहात. इन म्हणजे काही नोकरी लागली नाही तुम्हाला, पण 25च्या खालचे विषय संपला, 25च्या पुढे काय मेरिट लागेल ते 35, 40 काय असेल ते मेरिट त्या ठिकाणी लागणार आहे. बघा आता या ठिकाणी पुढचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे आणि तो आपल्याला माहीत असावा, तो म्हणजे ज्या उमेदवारांना मुलाखती करता बोलवण्यात येईल. बघा एकतर तुम्ही आधी लेखी पास होणार आहात, नंतर तुमचं ड्रायव्हिंग टेस्ट होईल, त्याच्या आधी पूर्व अनुभवाचे गुण तुम्हाला भेटतील आणि त्यानंतर तुम्ही मुलाखतीला पात्र झालात तर तुम्हाला जे कागदपत्र या ठिकाणी मी सांगतोय आता त्याच्या ओरिजिनल कॉपीज प्लस त्याच्या झेरॉक्स कॉपीज ज्या आहेत त्या तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस घेऊन जाव्या लागणार आहेत. बघा आता यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट तुमच्यासाठी आहे आणि ते डॉक्युमेंट आहे फॉर्म भरतानाच तुम्हाला लागणार आहे. तुम्ही आता नवीन फॉर्म जेव्हा भरतायत ना तेव्हा फॉर्म अ मध्ये चारित्र्याचा दाखला तुम्हाला द्यायचा आहे.
हा कोणाचा चालू शकतो, काय चालू शकतो यावर मी एक वेगळा व्हिडिओ टाकला आहे. तो शिपाई असेल, क्लर्क असेल, सगळ्यांसाठी सेम आहे ही प्रोसेस. तिला ओळखत असलेल्या दोन प्रतिष्ठित व्यक्तींकडून बघा दोन दाखले तुम्हाला द्यावे लागणार, दोन वेगवेगळ्या व्यक्तींचे. ते प्रतिष्ठित व्यक्ती कोण, तुम्ही आपला अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे किंवा Rohidas Chonde Patil GST inspector YouTube channel आहे, या ठिकाणी जाऊन मी त्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ घेतलेला आहे क्लरिकल आणि याचा. त्यामध्ये ग्रामीण भागात असाल सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी, काही इतर सरकारी अधिकारी असतील किंवा आमदार खासदार त्यांचंही तुम्ही घेऊ शकतात. माजी आमदार खासदाराचं सुद्धा घेऊ शकतात. एखाद्या डॉक्टरचं सुद्धा, मोठ्या डॉक्टरचं वगैरे तुम्ही घेऊ शकतात. शहरामध्ये नगरसेवक, माजी नगरसेवक, महापौर, माजी महापौर, नगराध्यक्ष वगैरे यांचे सुद्धा तुम्ही या ठिकाणी हे घेऊ शकतात. किंवा इतर वेगवेगळे प्रोफेशन जे आहेत, वकील असू शकतात, वकिलांचाही तुम्ही घेऊ शकतात. ओके, ते प्रतिष्ठित आहे, त्यांचे चांगली वर्तणूक आणि चारित्र्याबाबतचा दाखला. आणि अधिकारी तर आहे ते गॅजेटेड आणि नॉन गॅजेटेड अधिकारी दोघांचाही तुम्हाला चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाहीच आहे. ओके, म्हणजे एखादे PSI, STI, इकडे विस्तार अधिकारी, कृषी अधिकारी, कोणाचाही तुम्हाला त्या ठिकाणी तो दाखला चालणार आहे. आता या ठिकाणी नमुना याचा दिला आहे, त्यामध्ये तुम्हाला ही माहिती द्यायची आहे आणि तो जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेनंतरचा असावी. तारखेकडे जरा लक्ष द्या, काय तुम्हाला निवड प्रक्रियेतून बाहेर काढायला त्यांना काही लागत नाही, तेवढी तारीख चुकली ना संपला तुमचा कार्यक्रम, त्यांना काही घेणं नसतं. तुम्ही मला चुकलं हो, चुकून झालं, कशाला चुकून झालं, हा तसं नाही चालत. तर प्रतिष्ठित व्यक्ती ही उमेदवाराच्या जवळची नातेवाईक नसावी किंवा मित्र नसावी. तुम्हाला मित्र कोणाला ठरवायचं, जे तुमच्या आजूबाजूला दररोज फिरणारे लोक आहेत तशा लोकांचा तो चालणार नाही. तो कसा असणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला स्वतःचं नाव लिहायचं आहे, तुमचं गाव लिहायचं आहे, तालुका जिल्हा या ठिकाणी लिहायचा आहे, किती वर्षापासून ओळखतो ते या ठिकाणी लिहायचं आहे, त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव, व्यवसाय, सही, पत्ता आणि भ्रमणध्वनी हे सगळं लिहा बरं. कुठेही कट करता येतं यांना, हे डिपार्टमेंटवाले ना संधी शोधत असतात. ठिकाण, दिनांक व्यवस्थित लिहा. आता मला काल एका जणांनी पाठवलं, एका व्यक्तीचं कोणीतरी डिपार्टमेंटचं ते हेड होते, त्यांचं घेऊन पाठवलं, खाली शिक्का वगैरे मारलाय, सही केली, नाव लिहिलं, पण व्यवसायच लिहिला नाही ती मुद्दा. मग अशा लहान लहान चुका नका करू ना तुम्ही, ते खाली कशाला ठेवताय तुम्ही, लिहा ना, पत्ता लिहा ना त्यांचा, त्या शिक्क्यावर असेल सगळं माहिती मला, पण इथे लिहा, इथे बाजूला इथे घ्या शिक्का तुम्ही, इथे या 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 जागेमध्ये शिक्का घ्या, ओके, बाजूला शिक्का घ्या कुठेतरी, इथे सगळं डिटेल लिहा त्यांचं, इथे शिक्का आणि सही घ्या, काही हरकत नाही ना, तर ते करा. आता फॉर्म भरताना कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत बघा, ड्रायव्हरचा फॉर्म तुम्ही भरताय, आधी डॉक्युमेंट्स तयार ठेवा. पहिली गोष्ट तर जन्म तारखेचा पुरावा म्हणून तुम्हाला एकतर शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला किंवा SSCचं बोर्ड प्रमाणपत्र, तिन्हीपैकी एक कोणतेही चालेल. पुढे शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचं गुणपत्रक म्हटलंय, 10वी असेल किंवा 12वी असेल किंवा डिप्लोमा असेल, त्या ठिकाणचं विद्यापीठाचं किंवा बोर्डाचं त्या ठिकाणचं गुणपत्रक चालेल. काही बोर्डाच्या गुणपत्रिकेमध्ये टक्केवारी नाही, ग्रेड आहे. मग त्या ठिकाणी काय करायचं, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी विषयनिहाय मिळालेले गुण, एकूण गुण आणि टक्केवारी असलेलं गुणपत्रक संबंधित शाळेतून बोर्डातून मिळवावं, ते गुण संबंधित रकान्यात सूचनेनुसार भरावं, सदरील गुणपत्रक उच्च न्यायालय प्रशासनाने मागितल्यास त्यांना सादर करावं लागेल असं म्हटलेलं आहे. ओके, तो एक मुद्दा लक्षात घ्या.
पुढे डॉक्युमेंट काय आहे, पात्रता म्हणाल तर 10वी तुमची पास असली पाहिजे तुम्ही. सगळ्यात महत्त्वाचं आहे ड्रायव्हरसाठी कमीत कमी 10वी तुमचं शिक्षण असलं पाहिजे किंवा 12वी चालेल, पुढे डिप्लोमा चालेल, त्या ठिकाणची प्रमाणपत्र चालतील. आता त्यानंतर हे फॉर्म अ मधलं चारित्र्याचं 2 लोकांचं द्यावं लागणार आहे, 2 वेगवेगळ्या लोकांचे. बरं, काही लोकांना वाटतं की एकाच माणसाचे 2, तसं नाहीये, 2 वेगवेगळ्या व्यक्तींचे नावं आणि त्यांच्या सह्या लागणार आहेत. तुम्हाला त्या ठिकाणी ते भरायचं सुद्धा आहे, मला वाटतं फॉर्म भरताना ती माहिती भरायची आहे. वैध वाहन परवान्याची प्रत, ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे असलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं तर ते आहे. त्यानंतर मोटार वाहन चालवण्याचं किमान 3 वर्षाचं अनुभवाचं प्रमाणपत्र हे सगळ्यात महत्त्वाचं, कारण हे ज्यांच्याकडे त्यांना ड्रायव्हरचा फॉर्म भरता येतो. प्रमाणपत्रावर जारी करणाऱ्या संस्थेचं, व्यक्तीचं नाव, स्वाक्षरी, पत्ता, संस्थेचा शिक्का हे सगळं असलं पाहिजे. हा, पुढे सक्षम अधिकाऱ्यांनी प्रदान केला जातीचा दाखला, जर तुम्ही मागासवर्गीयमधून भरणार असाल तर जातीचा दाखला लागणार आहे. पुढे महाराष्ट्राचा अधिवास ते प्रमाणपत्र तुम्हाला लागेल. रोजगार विनिमय, आता हे काही कंपल्सरी नाही, तुम्ही नोंदणी केली असेल तर, हे काही सगळ्यांना गरज नाहीये, केली असल्यास म्हटलंय, हे काही सगळ्यांना कंपल्सरी नाहीये. सरकारी कर्मचारी असेल तर सक्षम प्राधिकाऱ्याची मंजुरी घेतल्याचं ना हरकत प्रमाणपत्र, ते आधीच अर्ज देऊन ठेवा त्यांना, जाहिरात जोडा, अर्ज करा की मला असं असं परीक्षेला फॉर्म भरायचा आहे, मला परवानगी देण्यात यावी, आणि त्यांची परवानगी घेऊन घ्या, ती पत्र तुम्हाला इथे जोडायचं आहे ते प्रमाणपत्र. नावात बदल असेल, समजा महिला उमेदवार आहे, लग्नानंतरचं नाव आहे वेगळं, तर मग शासकीय राजपत्र किंवा सक्षम प्राधिकरणाचं त्या ठिकाणी विवाहाचं प्रमाणपत्र ते तुम्हाला जोडावं लागेल. ओके, पुढे संबंधित इतर आवश्यक कागदपत्रे ऑनलाईन अर्जामध्ये दिलेल्या माहितीच्या आधारे तुम्हाला लागतील. न्यायालयाने काही मागणी केली तर त्या गोष्टी सुद्धा भविष्यात तुम्हाला त्यांना द्याव्या लागतील. तुम्ही म्हणाल चला या ठिकाणी आम्हाला आहे ना जीकेची तयारी करायची आहे, बरोबर. जीकेचे जे 20 गुण आहेत त्यामधलं मी त्या वाहनांसंदर्भातलं तर काही घेणार नाहीये, पण इतर जे आहे तुमचं मुंबई शहर, औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या तिन्हीवर मी जिल्हावाईज व्हिडिओ लेक्चर या ठिकाणी टाकणार आहे. त्याच्यानंतर जे जीके आहे ते सुद्धा मी घेणार आहे. ही जे क्लर्क, शिपाई आणि ती वाहन चालकसाठी सुद्धा तुम्ही ही लेखीची बॅच जॉईन करू शकता. तुम्हाला जर या ठिकाणी स्कोरच पाहिजे असेल तर, आणि इतर परीक्षेची तयारी सुद्धा तुमची त्या ठिकाणी होणारच आहे आगामी काळातल्या चालक भरतीची. हायकोर्टचा हा कोर्स आहे, कुठे जायचं, अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर आहे. हा नंबर आहे 9673878585, डाउनलोड करून घ्या. या ठिकाणी सगळ्या जाहिराती तुम्हाला भेटतील, फ्रीमध्ये खूप सारे डेमो लेक्चर भेटतील आणि सगळे अपडेट्स तुम्हाला हायकोर्ट भरतीचे या ॲपवर भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वाहन चालकची तयारी करायची असेल ना तर हे ॲप तुमच्याकडे असूच द्या. मला वाटलं चांगला रिस्पॉन्स भेटला तर मी वाहन चालकचा एक स्वतंत्र कोर्स डेव्हलप करेल आणि त्यामध्ये ते वाहनाची दुरुस्ती वगैरे त्या संदर्भातले सुद्धा काही लेक्चर्स टाकेल. तुमची मागणी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. चला थांबूया, धन्यवाद.